असल्या कुठल्या याचिकेचा आम्हाला फरक पडत नाही. मुळात अशी याचिका कुठेही स्टँड होणार नाही हेही आम्हाला माहिती आहे. पण काही जण प्रसिद्धीच्या स्टंटसाठी या गोष्टी करत असतात, त्यांनी त्या केल्या, त्यांनी काय फरक पडणार आहे आम्हाला? आणि जर एवढंच तुम्हाला मराठी माणसांना संपवायची खाज असेल ना, तर स्वतःच्या राज्यात करा ना. तुमच्या राज्यात उद्योगधंदे करत नाहीत, तुम्ही ज्यांना निवडून दिले ते तिथे कामाला लावत नाहीत, तुम्हाला पोटापाण्याला लावत नाहीत, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रात यावं लागतं. त्यापेक्षा तुमच्या राज्यातल्या लोकांना तुम्ही तुमच्या राज्यामध्ये उद्योगधंदे निर्माण करून द्या, इथे यायची गरज भासणार नाही. भाषावार प्रांतरचना आम्ही नाही केली ना, ती सुरुवातीपासून झाली. आणि मग जर भाषावार प्रांतरचना झाली असेल तर त्या त्या राज्यामध्ये त्या त्या भाषेचा सन्मान राखला गेला पाहिजे, याच्यात काय चुकीचं आहे?
मी यांना एकच बोलण्यात इच्छितो की उत्तर भारतीय विकास सेना ही कोई भैया पार्टी नाहीत, आम्ही सनातनी हिंदू पार्टी आहेत. पहिल्यांदा मी हे स्पष्ट करतो. आणि ठाकरे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात ठाकरे असं नाहीत. आणि हे हिंदू लोकांना मारतायत, हिंदू लोकांचं विभाजन करतायत, हिंदू जे सनातनी आहेत त्यांना मारण्याचं काम हे लोक करतायत. कोणाला मारले? ब्राह्मण लोकांना मारले, पांडे, तिवारी, चौबे यांना. जे क्षत्रिय आहेत त्यांना मारतायत, त्यांना मारतायत. जे सिंग वगैरे सिंग आहेत, तुम्ही ठाकूर म्हणा, हे हिंदू लोकांना मारतायत. मराठी लोकांचा विषय नाही आणि उत्तर भारतीचा विषय नाही, हे हिंदू लोकांचं विभाजन करतायत. उद्या गजबा हिंद झालं तर मराठी सोबत कोण उभा राहणार इकडे? तुम्ही विभाजन केला, उत्तर भारती तुम्ही सोबत येऊ नका म्हणे. तुम्ही कुठल्याही मुसलमानला तुम्ही मारलं का? पंचरवालेचे 100% जे मुसलमान आहे त्यांना कधी मारलं का? यांची गाडी पंचर होत नाही का? तिकडे जात नाही का? राजसाहेबांची गाडी, यांच्या कार्यकर्त्यांची गाडी तिकडे जात नाही का? त्यांना विचारता का हे मराठीमध्ये बोल? मटन चिकनचे विकणारे लोक आहे, कुरेशी आहेत, ते पण उत्तर भारती पण मुसलमान आहेत, त्यांना कधी मारहाण केलं का? चावी बनवणारे मराठी आहेत का? नाही ना. ते उत्तर भारती कोण आहे? मुसलमान आहे. त्यांच्या विरुद्ध तुम्ही जात नाही आणि हिंदूंना मारायचा, हिंदू संघटित केलं पाहिजे, आपण हिंदू राष्ट्र बनवलं पाहिजे. आमचा नारा काय? हिंदू राष्ट्र की करो तयारी, एकजूट होए भगवाधारी.
म्हणजे सुनील शुक्ला आपल्याला असं म्हणायचंय मराठीची
आणि महाराष्ट्र नवनिर्माणचा नारा काय? यांचा नारा काय माहित आहे का? गजबा हिंद की करो तैयारी, मैंने हिंदू को बांटने की ली है सुपारी.
बर, हिंदूंमध्ये फूट पडण्याचा मराठीच्या मुद्द्यावर मनसेचा प्रयत्न आहे असं आपण म्हणताय, असं मला लक्षात येतंय आपल्या एकूणच मांडणीवरनं.
हिंदू लोकांना मारतायत, मराठा आंदोलनाला समर्थन नाही देत. मराठीचा मुद्दा नाही, तो हिंदूचा मुद्दा आहे, सनातनीचा मुद्दा आहे.
याच्यावरती बंद. बर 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 ठीक आहे. मी संजीव शिवडेकर सर आपल्याकडे येतो. अर्थातच या दोन सगळ्या राजकीय बाजू आहेत याच्या, पण पत्रकार म्हणून आपण आत्ता उफाळून आलेल्या या वादाकडे कसं पाहता?
सर्वप्रथम म्हणजे मला हा मुद्दा, ह्यांचा मुद्दाच आधी कळला नाही, कारण एका साईडला ते म्हणतायत की एका साईडला ते म्हणतायत, शुक्लाजी म्हणतायत की हिंदू विरोधी, हिंदू डिवाइड होत आहेत, पण मग एका पक्षाची मान्यता रद्द करण्यासाठी ते कोर्टात गेलेत, ते पण एका हिंदूलाच संपवायला निघालेत ना मग.
मला विचार,
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की त्यांचा प्रेयर काय आहे? मनसे विरुद्ध मराठी विरुद्ध प्रेयर आहे की हिंदू एकत्र व्हावी म्हणून प्रेयर करायला पाहिजे ना मग. म्हणजे की हे हिंदू म्हणजे ते मनसेच्या विरुद्ध आहे का?
एका साईडला ते म्हणतात की मुसलमानला का नाही मारत, म्हणजे त्यांचं म्हणणं मुसलमानला मारा. त्यांची प्रेयर काय आहे? हेट स्पीच, मनसेचं भाषण, भडकाऊ भाषण असतं राजसाहेबांचं, ज्याच्यामुळे लोकांना म्हणजे कुठच्या एका विशिष्ट जातीच्या लोकांना मार पडतं किंवा काही त्रास होतो. पण मग त्यांची प्रेयर ते एका प्रेयर काय मला माहित नाही, पण चॅनलवरचे मुद्दे जे मी ऐकले आता त्यांनी दोन विरोधाभास मुद्दे मांडले. एका साईडला ते म्हणतात हिंदूंनी एकत्र यायला पाहिजे आणि एका म्हणजे राज ठाकरे पण हे हिंदू नेताच आहेत, मराठींचं हे आहे, ठीक आहे, पण मग त्यांची मान्यता रद्द करायला का चाललेत ना? म्हणजे त्यांनी हिंदू युनाईट केलं पाहिजे, त्यांनी राजसाहेबांशी बसून चर्चा केली पाहिजे, त्यांची पक्षाची
बरोबर बरोबर, त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे. सुनील शुक्ला, आपलं काही कन्फ्युजन आहे का याच्यामध्ये? आता शिवडेकर सर जे म्हणतायत, म्हणजे तुम्ही राज ठाकरे यांच्या विरोधात याचिका करताय, त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करायचं म्हणतायत, हिंदूंवरती अन्याय होतोय असं तुम्ही म्हणताय, मग काय म्हणजे नेमकी स्पष्टता आणा. राज ठाकरेंना आपण हिंदू मानत नाही का मग?
राजसाहेब ठाकरे स्वतःला हिंदू मानतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जे हिंदू धर्मधारक होते, जे हिंदवी स्वराज त्यांनी स्थापन केलंय, केवळ महाराष्ट्रापर्यंत सीमित नव्हतं, अफगाणिस्तान पर्यंत होता. आम्ही त्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही त्यांना आराध्य देव समजतो आणि हिंदू लोकांना संघटित करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि त्यांचे मावळे पण हेच केलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरे हिंदू विरोधी नव्हते. एक पक्ष मुसलमान विरोधी, मुसलमान विरोधी म्हणजे जे मुसलमान गजबा हिंदचं तयारी करतायत त्याच्यामध्ये शिया सुन्नी सोबत येतोय आणि हे इकडे भाषेच्या नावाने हिंदूंना विभाजन करतायत. जे RSS मध्ये जे बजरंग दल आहे त्याच्यामध्ये 90% उत्तर भारतीय आहेत. त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, त्यांचे काका, भाऊ हे कुठल्या तरी सिक्युरिटीचा गार्ड करत असेल.
शुक्लाजी, मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो, तुमचं सगळं बोलणं ऐकून मी साधा प्रश्न विचारतो, पुढे संदीप देशपांडेंना तुम्हाला उत्तर द्यायचं असेलच, मी साधा प्रश्न विचारतो, अगदी साधा.
ऐकून मला बोलू द्या अगोदर, मला बोलू द्या अगोदर, मध्ये मध्ये तुम्ही थांबू नका. हे काय करतायत माहिती आहे का?
छत्रपतींचं नाव आपण घेता, छत्रपतींची जी मातृभाषा आहे ती आता परकी का वाटते मला सांगा.
त्यांचे जे वडील वगैरे आहेत त्यांना मारहाण करतायत. भाषेच्या नावाने तुम्ही मारहाण करता हिंदू लोकांना, हिंदू लोकांचा विरोध आहेत तुम्ही, म्हणून मी याचिका केला तुमच्या विरुद्ध.
शुक्ला शुक्ला शुक्लाजी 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 शुक्लाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण घेता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण घेता, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी मातृभाषा आहे मराठी, ती तुम्हाला परकी का वाटते?
अगोदर तुम्हाला प्रेमाने समजावलं.
तिच्यासाठीचा आग्रह या महाराष्ट्रामध्ये आपल्याला परका का वाटतो? स्वराज्याची राजधानी जिकडे आहे, स्वराज्याची राजधानी जिकडे आहे त्या महाराष्ट्रामध्ये तो आग्रह आपल्याला परका का वाटतो हे सांगा महाराष्ट्राला.
अरे मी मान करतोय, अरे मी इकडचा भूमिपुत्र, ऐकून घ्या, मी इकडचं भूमिपुत्र आहे, मी स्वतःला मराठी समजतो. माझी 3 पिढी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे.
हम्म हम्म
माझं मरण करम इकडेच असणार आणि मराठी भाषाचा मी मान करतोय म्हणून मी मराठीत बोलतोय.
हम्म
आणि हे काय करतात माहित आहे का?
हम्म
तुम्ही मुसलमानला धरला का?
हम्म
नाही, तुम्ही मुसलमान विरोधी तुम्ही नाही, तुम्ही मुसलमान सुपारी घेतलाय हिंदू लोकांना विभाजन करायचा. हिंदू राष्ट्र कशा बनवू शकतात?
हम्म
नुसतं महाराष्ट्राचं मराठी सोबत येणार नाही, बाकीचा लोक येणार नाही, हिंदू राष्ट्र तुम्ही बनवू शकणार का?
बरं बरं, देशपांडे त्यांचा आक्षेप आहे, संदीप देशपांडे त्यांचा आक्षेप आहे की तुम्ही सिलेक्टिव्हनेस आणताय, तुम्ही मुस्लिमांविरोधात ही भूमिका मांडत नाही, तुम्ही फक्त सिलेक्टिव्हली हिंदूंविरोधात मराठीचा आग्रह धरताय.
जगात एकच राष्ट्र आहे जे हिंदू राष्ट्र पण बनवू शकतो, तो आहे भारतवर्ष. आणि मी
खरं तर अशा सुनील शुक्ला सारख्या म्हणजे विचार न करणाऱ्या माणसाला खरं मी उत्तर नाही द्यायला पाहिजे, पण तरी लोकांसाठी मी उत्तर देतोय.
नंबर 1, ज्या वेळेला रजा अकादमीने इथे धुमाकूळ घातलेला, आपल्याला आठवण असेल तो इन्सिडेंट, आपल्या महिला पोलीस भगिनी होत्या, बांधव होत्या, जेव्हा त्यांच्यावर हल्ला केला त्या मुसलमानांनी, त्यावेळेला सुनील शुक्ला नाही त्यांच्या विरोधात उभे राहिले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली. नंबर 1, मशिदीचे भोंगे, लाऊडस्पीकर याच्या वेळेला जेव्हा आंदोलन केलं तेव्हा सुनील शुक्ला नव्हते आमच्या बरोबर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. आणि जर तुमचा विषय आहे की हिंदूंना एकत्र करायचं, हिंदूंना एकत्र करायचं, मग गुजराती सोसायटीमध्ये मराठी माणसाला जागा देत नाही तर तो मराठी माणूस हिंदू नसतो का? त्यावेळेला सुनील शुक्लांसारखे लोक गप्प का बसतात? मग तेव्हा का ना आवाज उठवत की भाऊ गुजराती सोसायटीमध्ये यांना पण घेत नाहीत, या लोकांना पण घेत नाहीत, आमचं तर सोडून द्या. मग तेव्हा का नाही तुमचा आवाज उठत की नाही आम्हाला इकडे फ्लॅट मिळाला पाहिजे म्हणून? त्यामुळे हे जे काय आहे सुनील शुक्ला करतायत, हे कोणीतरी स्पॉन्सर्ड त्यांना जी स्क्रिप्ट दिली आहे ती स्क्रिप्ट वाचतायत, हिंदू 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 करून. आम्हाला हिंदुत्व सुनील शुक्लाकडनं शिकायची गरज नाही. रस्त्यावर जेव्हा 92 साली दंगली झाल्या ना, तेव्हा त्यावेळेला आम्ही शिवसेनेत होतो, आम्ही उतरलो. हे सुनील शुक्ला विकला कोण नव्हते तेव्हा इथे, सगळे मराठी माणसं उतरलेले. हे काय आम्हाला हिंदुत्व शिकवणार आणि यांच्याकडनं शिकायचं आम्ही हिंदुत्व? चौथी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालणार. आणि जर तुम्हाला वाटतं हिंदूंनी एकत्र व्हावं आणि कुठे काही होऊ नये तर तुम्ही मराठी शिका ना. आता हे सुनील शुक्ला शिकले नाहीत का मराठी? बाकीच्या लोकांना शिकायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे हिंदुत्वासाठी फक्त मराठी माणसांनी त्याग करायचा, बाकीचे लोक त्याग नाही करणार का? दुसरा विषय आला मुसलमानांचा. हे काय सांगतात आम्हाला, ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं त्यावेळेला काय सुनील शुक्ला आमच्या पाठी उभे राहिले का? आणि ज्या वेळेला राजसाहेब अयोध्येला जाणार होत्या त्यावेळेला विरोध करणारा कोण होता? ब्रिजभूषण. त्यावेळेला सुनील शुक्ला का गप्प होते तोंड बंद करून? त्यावेळेला राज ठाकरे हिंदू नव्हते. मग त्यावेळेला तुम्ही बरोबर तिकडे उत्तर प्रदेशचे सगळे भैये एकत्र आले. या गोष्टी नाही शिकवायच्या आम्हाला. आम्हाला माहिती आहे आम्ही काय होत काय नाही. आणि सुनील शुक्ला उत्तर द्यायची गरज नाही आम्ही हिंदू कसे आहोत ते.
शुक्लाजी, आपण बोला.
हे कोण सर्टिफिकेट देणार आहे हिंदुत्वाचं आम्हाला?
मी एक डेटा देतो तुम्हाला.
यांना कोणी अधिकार दिला? यांची काय लायकी आहे आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट द्यायची?
मी एक डेटा देतो तुम्हाला.
नाही, त्यांनी जे मुद्दे मांडले त्यांना उत्तर द्या.
एक डेट मी एक बोलतो, यांचा मुद्दा काय मी म्हणतो, महाराष्ट्रात 13 कोटी टोटल ऐका ऐका, मला बोलू द्या, तुम्ही मध्ये बोललो नाही, माझा मध्ये बोलू नका, विनंती करतो मी.
त्यांना डेटा बिटा उत्तर द्या. मी काय बोललो त्याचे.
13 कोटी टोटल पॉप्युलेशन, त्याच्यातलं 9 कोटी 70 लाख हे टोटल वोटर्स आहेत. त्याच्यातलं 65% लोकांनी वोट केला 2024 ला 6.5 कोटी. आणि प्रयागराजला 66 लाख, 66 कोटी लोक गेले तिकडे. त्याच्यातलं अगर आपण दुसरा मोठा राज्य महाराष्ट्र म्हणून आपण समजलं, 10% म्हणजे 6.5 कोटी लोक महाराष्ट्राहून हिंदू गेले, त्या तिकडे गेले. आणि एक एक त्योहार असतो तिकडे, नुसता ते गंगास्नान नाही केले, ते अयोध्याला गेले, ते काशी विश्वनाथला गेले, ते हनुमान मठला गेले. आणि तिकडे जाऊन एक आठवडा त्या लोकांनी तिकडे लोकांना बघितलं की हे लोक तर संस्कारी लोक आहेत. आणि जेव्हा हे लोक महाराष्ट्रात परत आले, यांना राज ठाकरेला हे वाटलं की मी तिकडे जाऊ शकत नाही. आणि आपले 6.5 कोटी लोक गेले, म्हणजे 13 कोटीच्या टोटल पॉप्युलेशन मध्ये 6.5 कोटी ते मराठी लोक आहेत, ते उत्तर प्रदेशला गेले. हे एकत्र येत आहेत म्हणून हे मुद्दा त्यांनी एक मांडलं. आणि दुसरा, मा गंगेचा अपमान केलेला आहे. मा गंगे कुठून निघालेत? महादेवच्या जटामधून महागंगे निघालेत. तर मा गंगेचा नुकता अपमान नाही केला, यांनी महादेवचा अपमान केलाय.
नाही नाही, हे बघा शुक्ला, शुक्ला हे बाकीचं शुक्लाजी, हे बघा, हे बघा, तुम्ही
यांनी महादेवचा अपमान नाही, हर हर महादेव बोलणारे मावळ्या लोकांचा अपमान केलेला आहे.
ज्या मुद्द्यावरनं
यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे.
मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली त्या मुद्द्याविषयी आपण बोलूया.
हे मला वाटत नाही की यांना हिंदू पक्ष पाहिजे, यांना विभाजित करायचं आहे नुसतं.
बर, यांना विभाजन करायचंय असं आपण म्हणताय.
गुरुप्रसाद, माझे मुद्दे काय होते आणि हे बोलतायत काय? ही अशी चर्चा थोडी कशी कंडक्ट करू शकता तुम्ही? कोणी येऊन मुलकार काय बोलेल तर कसं काय मान्य करणार?
बर,
आज धरा, अरे हिंदूला धरा, ब्राह्मण क्षत्रियांना धरा,
काहीतरी हे पाहिजे ना, अक्कल पाहिजे ना. कोणीतरी स्क्रिप्ट लिहून दिली, याचिका करा म्हणून
शुक्लाजी,
मराठा आंदोलनाला तुम्ही समर्थन
याचिका केली. इथे बोलायचा भाग नाहीये,
शुक्लाजी,
देत नाही,
तो रिकामा आहे
शुक्लाजी,
मराठाचा विरोध आहे तुम्ही, मराठी
शुक्लांचा.
शुक्लाजी, मनसेना, ओ शुक्लाजी ऐकून घ्या ना, शुक्लाजी
लोकांना तुम्ही समर्थन देत नाही, दलित भाऊंचा
डोकं वापरा
ऐकून घ्या ना,
विरोधक
ना, बुद्धी नाही तर
शुक्लाजी ऐकून घ्या ना.
आहे तुम्ही, जैन समाजाचा विरोधक आहे तुम्ही.
शुक्लाजी, तुम्ही ऐकून नाही घेतलं तर मग चर्चा होणार नाही.
तेल थापून थापून बुद्धी गेली आहे तुमची, ती सरसों का तेल थापून थापून.
बोला बोला.
शुक्लाजी, इथं मुद्दा हा आहे की तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्यामध्ये हिंदुत्वाचे मुद्दे तर नाहीयेत, त्या याचिकेमध्ये हिंदुत्वाचे मुद्दे तर नाहीयेत.
परत परत यांनी अपमान केलाय हिंदू लोकांचा, परत अपमान. हे बघा, हे बघा, झालं झालं विषय आला ना समोर, समोर समोर आला विषय.
त्या याचिकेमध्ये आपण काय म्हटलेलं आहे? त्या याचिकेमध्ये आपण काय म्हटलेलं आहे?
तेल कमी लावा म्हणजे जरा अक्कल येईल.
हिंदू विरोधी काय नाही तेल तर
काय काय
अरे हिंदू, मी विचारलं तुम्हाला त्या गुजरातांच्या विरोधात का नाही आंदोलन करत आहात?
मी काय म्हणतो, तुम्ही तेल कानात टाका, डोळ्यात टाका आणि उघडा तुमचा डोळा उघडा.
तिथे जागा देत नाही तेव्हा तो थोबड काय बंद असतो तुमचं?
तुम्ही हिंदू विरोधी काय? हिंदू लोकांना संघटित केला पाहिजे.
हा,
भैया म्हणून तुम्ही त्यांना मारणार,
हे काय आहे? हे लोक शिकवणार का आम्हाला?
शुक्लाजी थेट विचारतो, संदीप देशपांडेंनी आता आरोप केलेला आहे,
जैन समाजाचा विरोध तुम्ही उभा राहणार. हा, महावीर जयंतीचा
तुम्ही शिकवणार का आम्हाला?
त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे म्हणून विचारतो,
जे कार्यक्रम होता त्यांच्या मंदिराचा बाहेर
दादागिरी नाही करायची, परत पाठवू नाही तर.
आपली याचिका, आपली मागणी ही राजकीय हेतूने प्रेरित आहे का?
मच्छी विकण्याचं काम केलं.
आपली याचिका, आपली मागणी राजकीय हेतूने प्रेरित आहे का?
मला एकच बोलायचं आहे, राजसाहेब ठाकरे जर हे सनातनी विचारधारा घेऊन चालले तर मी याचिका पाठे घ्यायला तयार आहे, मी त्यांना समर्थन द्यायला तयार आहे, पण ते स्पष्टपणे बोललं पाहिजे मी सनातनी आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य ते मी सोबत घेऊन चालणार आहे.
अरे हा कोण आहे? याची काय औकात आहे? याची काय लायकी आहे? याच्या पाठी चार भैया नाहीत.
पण मग मराठीच्या मुद्द्याचं काय?
अरे तुम्ही काम करा, युपी मध्ये गेला ना तुम्ही बोलला मी मनसे कडणार, तुम्ही बोलू पण शकणार नाही. मी तर आहे इकडे, तुम्ही महाराष्ट्रामधून युपी मध्ये जर
शुक्लाजी,
अरे सोड रे, हे आतले लोक कोण आणता तुम्ही चॅनलवर मला कळत नाही.
गेला तिकडे तुम्ही कधी बोलू शकणार नाही की मनसे कडणार आहे या पक्ष करणार आहे.
त्यांना अक्कल ना कवडीची 5 पैशाची.
की तुम्हाला माहित आहे की तुम्ही जे चुकीचं करताय, जे महाराष्ट्रामध्ये ते हिंदूंना विभाजित करण्याचं काम जे तुम्ही करताय हे थांबवलं पाहिजे, हे थांबवलं पाहिजे तुम्ही.
सरसोचं तेल लावून डोकं फिरलं यांची.
शुक्लाजी, शुक्लाजी मला सांगा, जो महाराष्ट्रामध्ये शुक्लाजी, शुक्लाजी, शुक्लाजी,
मी तुमचं समर्थन करायला तयार आहे, तुम्हाला सत्ता पाहिजे, मी तुम्हाला समर्थन द्यायला तयार आहे, पण तुम्ही हिंदुत्व विचारधारा अगोदर तुम्ही घ्या.
तुमचं समर्थन नकोय असं ते म्हणतायत स्पष्टपणे, तुमचं समर्थन नकोय
अरे कोणाला पाहिजे
विभाजन करून
असं ते म्हणतायत, तुमचं समर्थनच नकोय असं ते म्हणतायत, तर तुम्ही देऊन काय कराल?
तुझं समर्थन? तुझ्या घरी ठेव, तुझ्या पाठी 4 लोक नाही, तुझं समर्थन कोण देणार?
ते देशपांडे सांगतायत की तुमचं समर्थन नकोय म्हणून.
अरे ह्याच्या पाठी 4 लोक नाही, ह्याचं समर्थन घेऊन काय करायचं?
तुम्ही जी याचिका दाखल
यांना
4 माणसं
केलेली आहे तो आपल्या चर्चेचा मुद्दा
समर्थन नाही म्हणून तर
दाखव तुझ्या पाठीची,
आहे.
हारले हे लोक.
शुक्लाजी,
मग ते दाखव समर्थन.
अरे एक MLA होता, आज झिरोवर आहे 18
आपण समर्थन देणार मुद्दा नाहीये, ऐकून तर घ्या.
क्वालिटी नाही 5 पैशाची आणि येतात इथे याचिका कर, तिथे याचिका कर, अक्कल नाही कवडीची.
वर्षानंतर. तुम्हाला आमचं समर्थन पाहिजे. अरे मी काय म्हणतो, संदीप नाव असेल यांचा, संदीप मला
अरे कोणाला पाहिजे तुझं
एक मिनिट,
ऐक, मला बोलू दे.
समर्थन?
एक मिनिट.
मी काय म्हणतो, मला पण दुःख आहे,
चल तुझ्या घरी ठेव समर्थन तुझं.
सुनील शुक्ला, सुनील शुक्ला, सुनील शुक्ला, सुनील शुक्ला, नाही नाही, एक मिनिट,
अमित ठाकरे हारला ते आम्हाला पण दुःख आहे, आम्हाला पण दुःख आहे, पण तुम्ही काय करणार?
अरे सोड रे, ते आमचं आम्ही बघू, तुझं बघ.
प्रश्न ऐकून घ्या. मुद्दा ऐकून घ्या, मुद्दा ऐकून घ्या, मुद्दा ऐकून घ्या. आता इथे एक प्रश्न उपस्थित होतो की काहीच कशाचं काहीच झालेलं नसताना सुद्धा केवळ लक्ष वेधून घेण्यासाठी, एक पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी म्हणून आपण राजसाहेब यांच्या विरोधामध्ये याचिका केली आहे का?
परत बोला.
अशी एक टीका, असा एक प्रश्न विचारला जातोय, याच्याविषयी आपल्याला बोलावं लागेल. बोला.
मी एक बोलू का?
हा.
मी पत्र लिहिलेलं आहे सीएम साहेबांना, मी होम मिनिस्टरला लिहिलंय, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. मी प्रमाण दाखवतो तुम्हाला, आजचं नव्हे, ऑक्टोबरचं आहे, बघा तरी पेपर. मी विनंती केलंय, कोणी मला उत्तर दिलं नाही. After exhausting all the remedies, I had to go to Supreme Court under Article 35.
काय म्हटलं तुम्ही पत्रामध्ये? काय म्हटलं?
आणि मी काय म्हणतो, मी माझं पिटिशन परत घेतो. एकदा राज साहेबांनी बोललं पाहिजे, मी सनातनी हिंदू आहे आणि सगळं हिंदूंना संघटित घेऊन चालणार आहे. मी त्यांचे समर्थन करायला तयार आहे. पक्षा गेला बाजूला, पक्षा गेला बाजूला, राजनीती गेला बाजूला, हिंदूंना संघटित करा.
पण महाराष्ट्रात मराठीत चालणार हे मान्य करणार आहात का आपण? उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष म्हणून हे मान्य
गुरुप्रसाद, मला बोलायचं,
अरे नक्कीच प्रत्येक राज्यामध्ये त्याची भाषाचं मान झालं पाहिजे.
करणार आहात का आपण देशपांडे?
मी स्वतः बोलतो,
मला बोलताना मध्ये नाही बोलला पाहिजे भैया, तुला सांग.
अहो मग विरोध काय तुमचा? अहो मग विरोध काय तुमचा?
प्रत्येकाला शिकलं पाहिजे. जे तुम्ही बोलतात ना ते पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे, एकदम एकदम बरोबर आहे ते
अहो मग विरोध काय तुमचा?
गुरुप्रसाद, मला बोलायचंय, त्याला त्याचं म्यूट कर.
तुमचं. पण तुम्ही काय करतात, तुम्ही शॉर्टलिस्ट करून लोकांचं नाव इकडे बोर्डवर नाव बघतात.
शुक्ला थांबा, शुक्ला थांबा, शुक्ला थांबा. देशपांडे बोला, देशपांडे बोला आपण.
मला बोलायला द्या. गुरुप्रसाद, मला सांगा, हा कोण आहे माहित नाही भैया शुक्ला.
हम्म
हा 4 दिवसापूर्वी याचं नाव तरी माहित होतं.
हम्म
हा राज ठाकरेंवर बोलला म्हणून आज चॅनलवर येऊन एवढा बका बका बोलतोय. हे सगळं प्रसिद्धीचं स्टंट आहे.
हम्म हम्म
हा काय याचा बाप पण आमची मान्यता रद्द करू शकत नाही. हा सुप्रीम कोर्टात काय इंटरनॅशनल कोर्टात गेलं तरी काय होऊ शकत नाही, त्यालाही माहिती आहे.
अरे संदीप, ए संदीप, ए Sandeep, watch your language, watch your language Sandeep, Sandeep, watch your language.
हे असले याचिका करून आमचं काय होणार नाही. हे प्रसिद्धीसाठी या भैया लोकांचे स्टंट आहेत. ह्याच्या पाठी 4 माणसांना त्याचा पाठिंबा पाहिजे कोणाला?
Sandeep ऐक ऐक,
आणि हा कोण राजसाहेबांना सांगणार माफी मागायला? याची काय लायकी? हा certificate देणार हिंदुत्वाचा आम्हाला?
संदीप वॉच your language.
5 पैशाची लायकी नाही याची, 5 माणसं नाही याच्या पाठी. हा कोण आम्हाला सांगणार?
सुनील शुक्ला, वारंवार देशपांडे हे म्हणतात की तुमच्या मागे जनाधारच नाहीये, तुम्ही समर्थनाची भाषा करताय पण तुमच्या मागे जनाधारच नाहीये.
अरे 18 वर्ष तुझ्या पक्षाला झाला, एक MLA नाही, दुर्भाग्य आहे.
याला उत्तर द्यावं लागेल, या टीकेला उत्तर द्यावं लागेल.
अरे तुझा कुठे आहे?
द्या.
तुझ्या काय 10 MLA घेऊन बसलास का इथे?
मी काय म्हणतो, जनाधार यांची पपोती आहे का, यांची जायदाद आहे का?
अरे तू काही म्हणू नको, तुला काही म्हणता येत नाही, तुला काही करता येत नाही, डोकं नाही, अक्कल नाही तुला.
हा, यांना कोणी वोट दिलं? अरे यांनी स्वतःला संपवलंय. अरे स्वतःला तुम्ही संपवलंय, बघून घ्या, डोळे उघडा.
अरे काय नाही, अक्कल नाही, पहिले शिक काहीतरी आणि मग बोल.
ते तेल मी डोक्यावर ठेवायचं तुम्ही बोलता, तुम्ही कानात टाका, डोळ्यामध्ये टाका, तुम्हाला समजेल.
इथलं आहे ना, बुद्धी रिकामी आहे,
बरं, आपण या सगळ्यांमध्ये नको जाऊया, या तेल आणि या सगळ्यामध्ये नको जाऊया, सोडून द्या, सोडून
स्वतःचा पक्ष खतम करतोय.
बुद्धी रिकामी आहे तुझी.
द्या शुक्ला, सोडून दे.
तेल लावून ती हे झाले सगळे खराब झाले बुद्धी.
मी संजीव शिवडेकर सर आपल्याकडे येतो. नाही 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 नाही, आपण
सरसो का तेल लावून.
यांनी सुरुवात केलंय, मी पुढे पर्यंत घेऊन जाणार आहे.
चर्चा वेगळ्या वेगळ्या ट्रॅकवर नको नेऊया, नको नेऊया.
संदीप, मी एकच म्हणतो, संदीप भाई, संदीप ऐक जरा, तुझं वय माझ्या वयप्रमाणे कमी असणार, ऐकून घे, ऐकून घे.
शुक्लांचा आवाज प्लीज प्लीज म्यूट करा, प्लीज म्यूट करा. संजीव शिवडेकर सर, संजीव शिवडेकर सर, मला आपल्याला विचारायचं, ही सगळी हमरी तुमरी आणि हे सगळं आपण बघितलेलं आहे, शुक्लांनी काय मुद्दे मांडले हेही सगळे आपल्या समोर आहेत. या सगळ्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की मुंबई महापालिका निवडणुका कधीही जाहीर होतील अशी सगळी स्थिती आहे आणि त्याच्यात पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा हा पुढे आणला जातोय, त्याच्यावरनं राजकारण सुरू आहे. त्यामुळे यामागचं राजकारण सुद्धा आपल्याला या निमित्तानं समजून घ्यावं लागेल. शेवटची काही 2 मिनिटं आपल्याकडे आहेत, 2-3 मिनिटं.
नाही, कसं आहे की म्हणजे आता देशाच्या निवडणूक असतात तेव्हा हिंदुत्व असते, जेव्हा रिजनल निवडणूक असतात तेव्हा रिजनल विषयावर चर्चा हे करतात. म्हणजे फ्लेवर ऑफ the season, पावसाळ्यात छत्री, थंडीत स्वेटर, तसं आहे ते. त्याच्यामुळे आता कसं आहे, नॅशनल निवडणूक झाली तेव्हा सगळ्यांनी विषय सगळे मोठे धरले, म्हणजे मोदी हे ते, म्हणजे ठीक आहे, म्हणजे हे राजकारण आपल्या आपल्या जागी येते त्यांचं का हो, म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे काय त्याच्यात हे जात नाही, कोणी काय बोलावं त्याच्या व्यक्तिगत हे आहे.
तेव्हा पटंगे कटंगेवर होतो आपण.
पण मुद्दा असा आहे की you have to accept it की आपल्याकडे राजकारण ह्या भावनिक मुद्द्यांवर होतं. म्हणजे आपण डेव्हलपमेंटवर कधी, म्हणजे आज अधिवेशनातही आपण भविष्यात 10-15 वर्षात, म्हणजे मी आज 15 वर्ष बघतोय, अशी कधीच चर्चा नाही बघितली 20 वर्षानंतर काय येणार आहे आपल्याकडे, टेक्नॉलॉजी, मेडिकल, शिक्षण काय पाहिजे, कशा शाळा पाहिजे किंवा कशी पोलिसिंग पाहिजे, काय चेंज होणार आहे. आपण काही अँटिसिपेट करून विजनरी डिस्कशन करत नाही.
पण शिवडेकर सर, इथे मला हा प्रश्न याच्यासाठी तुम्हाला विचारायचा आहे, शुक्लांनी जे मुद्दे मांडले ते आपण ऐकले, आपल्या पण समोर आहेत.
त्यामुळे आपल्याकडे ते सेटअप तसं आहे, म्हणजे कुठच्या एका पक्षाचा
मग या याचिकेकडे राजकीय स्टंट म्हणून बघायचं की हा एका राजकारणाचा, राजकीय खेळीचा भाग आहे म्हणून याच्याकडे आता बघायला हवं? राजकीय विश्लेषक म्हणून आपलं निरीक्षण.
ते आता कसं आहे, ते स्वतः म्हणजे मला कॉन्ट्राडिक्टरी एवढंच वाटलं. आता त्यांची प्रेयर वाचल्यावरच कळेल, कारण ते एका साईडला हिंदुत्व बोलतात, एका साईडला पक्षाची मान्यता रद्द करायचं बोलतात. आणि म्हणजे त्यांनी स्वतःच म्हटलं आफ्टर एक्झॉस्टिंग ऑल रेमेडीज, मग then why only MNS is the party? He should have made the state government, home, everyone the party to it.
बरोबर.
कारण जो कोणी आहे, म्हणजे आज बीजेपी आहे, उद्या कदाचित काँग्रेस असेल. म्हणजे 2008 साली जेव्हा मराठीचा मुद्दा मनसेने हातात घेतला, हा, तेव्हा okay, I am not read your prayer, I am not saying, I am not, it's a hypothetical statement,
Everyone party.
हा,
my dear friend. I am just saying on the basis of this discussion what I am hearing.
I would request you to go through my prayer.
Now I am
विश्लेषक म्हणून आपण मुद्दा,
I made responsibility to the
not read line of your prayer.
आपण भूमिका मांडताय. हा.
Union of India, to the Election Commission of India.
You get. हा, त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की नाही, माझं असं म्हणणं आहे की जो कोणी सत्तेत बसतो, मग आज बीजेपी 2008 साली विलासराव देशमुख वगैरे होते, लॉ अँड ऑर्डर त्यांचं काम आहे, त्यांनी केलं पाहिजे. आणि मग असं असेल तर मी असं असेल तर तुम्हाला सांगू का, हेट स्पीच सगळीकडे, म्हणजे जर 2023 ला 668 केसेस होते हेट स्पीचेसचे वेगवेगळ्या पक्षाचे, ते 2024 ला 1000 झाले, 74% राईज आहेत. आणि त्यात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सगळेच आहेत. AI all India Majlis party पण आहे हैदराबाद. असं बघायला गेलं तर मग काँग्रेसने किती अनेक ठिकाणी तोडफोड केले आहेत, राष्ट्रवादीने किती कार्यालय तोडले आहेत. म्हणजे प्रत्येक जर पक्ष राजकारण आंदोलन हा पक्षाचा गाभा आहे ना कुठल्या राजकीय पक्ष, ज्याला जी विचारधारा आहे त्या विचारधारेच्या विरोधात कोणी बोललं तो असं असेल तर सगळ्याच
बरोबर. त्यामुळे तो वगळून आपल्याला चालणार नाही. या चर्चेच्या अगदी शेवटाकडे मी आहे. मराठी अगदी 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 शिवडेकर, अगदी चर्चेच्या शेवटाकडे आपण आहोत.
राजकीय पक्षांची मान्यता रद्द करायची पेटिशन मुकायला लागेल मग.
<laughs> खरंय खरंय.